अनेकदा डोळ्यांच्या साथी येतात, डोळे येणं असतं किंवा वेगवेगळे व्हायरल इन्फेक्शन्स पाहायला मिळतात.
हं.
तर ह्या सगळ्या आजारांची सुरुवात ह्या फेजमध्ये जनरली होते की साधारणपणे फेब्रुवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या मध्यापासून ही सुरुवात होते.
हं.
आणि खूप जणांना मग तुम्ही जर पाहिलं तर त्यांचे बरोबर ओठ असे ड्राय पडलेले, खूप ड्राय पडलेले असते, स्किन ड्राय झालेली असते आणि हे सगळे चेंजेस शरीरात होत असतात.
बरोबर. हं.
आणि शरीराला थंडीची तहान गेलेली असते, आता तहान खूप लागायला लागलेली असते, कारण बॉडीची ॲडॅप्टेशन प्रक्रिया सुरू झालेली असते.
हं. हं.
मग हे बदल आपण हेतुपूर्वक आपणही सांभाळले पाहिजे. म्हणजे उन्हाळा लागलाय, काय झालंय, तहान पाणी पिण्याची सवय तुटलेली असते, ते मुद्दामून आठवणीने पाणी पिणं, मग ठरवून पाणी घेणं, भरपूर प्रमाणात पाणी पिणं.
बरोबर. हं. बरोबर.
तर पोटॅशियमचा जेव्हा असा लॉस होतो त्यावेळेला हातापायात क्रॅम्प्स येणं, खूप विकनेस जाणवणं हे व्हायला सुरुवात होते आणि ते लक्षात येत नाही. पेशंट येतात रात्रीचे खूप पाय दुखतात डॉक्टर, दिवसभर मला काही नाही होत पण रात्री पाय इतके चावतात.
हं.
पाय चावण्याचं कारण असतं पोटॅशियम शरीरातलं कमी झालं आहे. मग नारळ पाणी जर आठवड्यातनं 2 वेळा जरी घेतलं तरी ते भरून निघतं. परंतु काही जण मग आपण नारळ पाणी सांगितलं की दररोज नारळ पाणी प्यायला लागतात आणि मग पोटॅशियम वाढलं तरी तर त्रास होऊ शकतो.
हं. त्रास होतो.
म्हणून आठवड्यातनं 2-1 वेळा, कधीतरी 3 वेळा असं नारळ पाणी अवश्य घ्यावं. दुसरी गोष्ट, जेव्हा हे विकार सुरुवात होते मग त्याच्यात गोवर असेल, गालफुगी असेल, हे विषाणूंमुळे होणारे आजार आहेत.
हं.
ह्या आजारांना रॅश बाहेर पडली तर उत्तम आहे.
नमस्कार. Arthaarth वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. सांगितल्याप्रमाणे आजही आपण प्रसाद सरांसोबत या ठिकाणी आहोत. नवनवीन विषय आपण आता ह्या पुढच्या सिरीजमध्ये घेणार आहोत आणि त्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रसाद सर पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत. पण त्याहून आधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मोस्ट इम्पॉर्टंट की कमेंट्स करा. आपण कमेंट्ससाठी एक वेगळा एपिसोड त्या ठिकाणी घेणार आहोत आणि तुमच्या कमेंट्सची आपण दखल पण घेणार आहोत. तर सर नमस्कार, आजच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हीच आम्हाला सांगायचंय की आपण नवीन विषय कुठला घेणार आहोत प्रेक्षकांसाठी.
<laughs> नमस्कार स्मिताताई.
पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार, सर्व श्रोता वर्गाला नमस्कार आणि सर्वांना पुन्हा एकदा सूचना आहे की तुमच्या कॉमेंट्स आम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत, कारण आम्हाला एक एपिसोड खास कॉमेंट्सवर करायचा आहे की ज्यामध्ये अनेक वेगवेगळ्या कॉमेंट्स आत्तापर्यंत आलेल्या आहेत, परंतु वेगवेगळ्या जणांचे वेगवेगळ्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा आपण या निमित्ताने पूर्ण करायचा विचार करतोय.
बरोबर.
म्हणून तुमच्या नेहमीच कॉमेंट्स या अवश्य असाव्यात. आज आपण विचार करूया, उन्हाळ्याची सुरुवात होतीये, इनफॅक्ट झाली असं म्हणायलाही हरकत नाही. आणि उन्हाळ्याची सुरुवात होती तशी वेगवेगळ्या आजारांची पण सुरुवात होत असते. तर आपण उन्हाळ्यातील आजार आणि त्याची प्रतिबंधक उपाययोजना आपल्याला काय करता येते किंवा त्याची काळजी काय घेता येईल याविषयी आपण आज चर्चा करूया.
नक्कीच सर. सर, उन्हाळ्याची काळजी घ्यायचं म्हणजे काय, लोकांना उन्हाळा म्हटलं की ऊन बघण्यापेक्षा उन्हाळा येतोय तर आईस्क्रीम खाऊ किंवा थंड पदार्थ याचं सेवन जास्त केलं जातं. तर पहिले आपण थंड पदार्थांवरच चर्चा केली तर खूप बरं असेल.
ते थोडंसं पुढे जाऊ आपण, सिक्वेन्सने घेऊ, कारण उन्हाळ्याची जशी सुरुवात होती तर विषम वातावरण असतं. थंडीतनं उन्हाळ्याकडे प्रवास जो असतो यामध्ये दिवसभर खूप कडक ऊन असतं आणि रात्रीचा खूप गारवा असतो आणि हे विषम वातावरण सगळ्यांना बाधतं, खूप जणांना ते बाधतं.
बरोबर.
म्हणजे सध्या तुम्ही पाहिलं असेल तर सर्दी, खोकला हे आजार खूप बळावले आहेत, व्हायरल इन्फेक्शन्स खूप वाढलेले आहेत. याच्यात साथी येतात त्या गोवरच्या येतात, गालफुगीच्या येतात, त्यानंतर अनेकदा डोळ्यांच्या साथी येतात, डोळे येणं असतं किंवा वेगवेगळे व्हायरल इन्फेक्शन्स पाहायला मिळतात.
बरं.
तर ह्या सगळ्या आजारांची सुरुवात ह्या फेजमध्ये जनरली होते की साधारणपणे फेब्रुवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या मध्यापासून ही सुरुवात होते. आणि खूप जणांना मग तुम्ही जर पाहिलं तर त्यांचे बरोबर ओठ असे ड्राय पडलेले, खूप ड्राय पडलेले असते, स्किन ड्राय झालेली असते आणि हे सगळे चेंजेस शरीरात होत असतात आणि शरीराला थंडीची तहान गेलेली असते, आता तहान खूप लागायला लागलेली असते, कारण बॉडीची ॲडॅप्टेशन प्रक्रिया सुरू झालेली असते.
बरोबर.
मग हे बदल आपण हेतुपूर्वक आपणही सांभाळले पाहिजे. म्हणजे उन्हाळा लागलाय, काय झालंय, तहान पाणी पिण्याची सवय तुटलेली असते, ते मुद्दामून आठवणीने पाणी पिणं, मग ठरवून पाणी घेणं, भरपूर प्रमाणात पाणी पिणं, आठवड्यातनं एखाद दोन वेळा तरी नारळ पाणी गेलं पाहिजे, कारण घाम खूप येतो आणि जेव्हा खूप घाम येतो त्याच्यातनं क्षार बाहेर पडला
बरोबर. बरं.
हं.
आणि शरीरातले क्षार बाहेर पडले की थकवा यायला सुरुवात होते.
हं.
त्याच्यात पोटॅशियमचा जर लॉस झाला शरीरातला तर मग हातापायात क्रॅम्प येणं, खूप विकनेस जाणवतो. नारळ पाण्याने तो बऱ्याच अंशी भरून निघतो, परंतु नियमित डेली नारळ पाणी घ्यायचं नसतं. तर पोटॅशियमचा जेव्हा असा लॉस होतो त्यावेळेला हातापायात क्रॅम्प्स येणं, खूप विकनेस जाणवणं हे व्हायला सुरुवात होते आणि ते लक्षात येत नाही. पेशंट येतात रात्रीचे खूप पाय दुखतात डॉक्टर, दिवसभर मला काही नाही होत पण रात्री पाय इतके चावतात. पाय चावण्याचं कारण असतं पोटॅशियम शरीरातलं कमी झालं आहे. मग नारळ पाणी जर आठवड्यातनं 2 वेळा जरी घेतलं तरी ते भरून निघतं. परंतु काही जण मग आपण नारळ पाणी सांगितलं की दररोज नारळ पाणी प्यायला लागतात आणि मग पोटॅशियम वाढलं तरी तर त्रास होऊ शकतो.
हं. त्रास होतो.
म्हणून आठवड्यातनं 2-1 वेळा, कधीतरी 3 वेळा असं नारळ पाणी अवश्य घ्यावं. दुसरी गोष्ट, जेव्हा हे विकार सुरुवात होते मग त्याच्यात गोवर असेल, गालफुगी असेल, हे विषाणूंमुळे होणारे आजार आहेत.
हं.
ह्या आजारांना रॅश बाहेर पडली तर उत्तम असते. गोवरचा आजार जो आहे हा विषाणूंमुळे होतो, ज्याच्यामध्ये सर्दी, खोकला, ताप यांनी सुरुवात होते आणि ह्याची सुरुवात झाली की अंगावर अशी लालसर पिंक कलरची गुलाबी रंगाची रॅश बॉडीवर बाहेर पडते.
हं.
ही बाहेर पडून जाणं म्हणजे आजार हा कमी व्हायला लागायचं लक्षण असतं. बरेच जण त्याच्यावर काही ना काही मलम लावतात किंवा काही क्रीम्स लावतात, काही लोशन्स लावतात.
हं.
माझं सर्वांना सांगणं आहे, तर अशी रॅश जेव्हा तापातली कुठलीही रॅश असेल, मग ती गोवरची असेल, chicken pox ची असेल, ती बाहेर पडणं म्हणजे टॉक्सिन्स बाहेर फेकण्याची प्रक्रिया असते.
हं.
याला कुठल्याही प्रकारचं ऑइंटमेंट, कुठल्याही प्रकारचं लोशन शक्यतो लावू नये. ते येऊन पूर्ण निघून जाऊन द्यावं. ते निघून गेलं तर माणूस, ती व्यक्ती आपोआप त्यातनं आजारातनं पूर्ण बाहेर पडते आणि तिची इम्युनिटी बूस्ट झालेली असते. तुम्ही ती दडपायचा जर प्रयत्न केला तर खूप घातक आजार निर्माण होऊ शकतात.
हं.
म्हणजे अगदी साध्या गोवरमध्ये जर गोवर जर दबला आणि तो त्याला ताप त्याचा पूर्ण आटोक्यात आला नाही, तो दाबल्या गेला बऱ्याच वेळेला, तर डायरेक्ट मेंदूत इन्फेक्शन होतो आणि SSPE नावाचा आजार, सबसिरोजल पॅनएन्केफॅलायटिस, म्हणजे पूर्ण मेंदूच्या सगळ्या आवरणांना सूज येणं आणि मग हा घातक आहे, त्याच्यातनं बाहेर पडणं ही खूप अवघड प्रक्रिया असते.
हं.
तर असे आजार निर्माण होऊ शकतात. त्यामुळे निसर्गाने हे आजारांची उत्पत्ती जी केली ती एक प्रकारची प्रतिकारशक्ती बूस्ट होते त्यावेळेला आणि त्याच्यातनं तो एक 5-6 दिवसाचा आजार आहे. तशीच गालफुगी आहे. गालफुगी झाली एक 4-5-7 दिवस त्रास होतो, बऱ्याच वेळेला एका बाजूला होती, मग त्याचं दुसऱ्या बाजूला इन्फेक्शन होतं. आणि हे सगळे कम्युनिकेबल डिसिजेस, एका माणसापासून एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला शक्यतो हे लहानपणातच पाहायला जास्त मिळतात.
बरं.
क्वचित प्रसंगी तुम्हाला मोठ्या माणसांमध्ये हा आजार पाहायला मिळतात.
हं.
परंतु हे सगळे आजार, इव्हन कांजण्या, हे सुद्धा ह्या सुरुवातीच्या पिरियडमध्ये खूप वेळा येतात आणि याच्यामध्ये जे फोड येतात अंगावर, त्याच्यातनं डिस्चार्ज जो फेकला जातो तो टॉक्सिन्स बाहेर फेकण्याची प्रक्रिया आहे आणि ती होणं गरजेचं असतं.
हं.
ती होऊन गेली तर पेशंट पूर्णपणे त्याच्यातनं बाहेर पडू शकतो. तर ही एक पहिली सुरुवात आहे उन्हाळ्याची, याच्यामध्ये हा आजार खूप वेळा पाहायला मिळतात. होमिओपॅथीत या सगळ्या गोष्टींवर उपचार आहे. होमिओपॅथी त्या कुठल्याही आजाराला दाबत नाही. फक्त एवढंच आहे की तुम्हाला जे 7-8 दिवस लागणार असतील ते तुमचा आजार 4 दिवसात सगळी प्रोसेस पूर्ण होऊन बरा होतो.
बरं.
हा फरक फक्त होतो, परंतु त्यातल्या कुठल्याही गोष्टी ह्या दडपल्या जात नाहीत होमिओपॅथिक उपचारांनी.
अच्छा.
त्यामुळे त्या तिन्ही आजार समजा आपण विचारात घेतले, मम्स असतील म्हणजे गालफुगी असेल, मिझल्स म्हणजे गोवर असेल, chicken pox म्हणजे कांजणे असतील, या तिन्ही प्रकारच्या आजारांमध्ये होमिओपॅथिक खूप छान पद्धतीने उपचार असतं.
हं.
फिक्स औषध कोणाचंही नाही, परंतु बेलाडोनासारखे, ब्रायोनियासारखे, डलकामारासारखे औषधं आहेत, जी औषधं खूप अंशी अशा आजारांमध्ये उपयोगाला येतात.
हं. हं.
तर हा एक पार्ट झाला. आणि मगाशी तुम्ही जे म्हणत होते, मग उन्हाळा जसा पूर्ण वरती जातो, मार्च, एप्रिल, मे सगळ्यात महत्त्वाचा पीक असतो.
हं.
या पिरियडमध्ये सगळ्यांना आईस्क्रीम खावंसं वाटतं.
<chuckles> बरोबर.
आईस्क्रीम खायला बंदी नाही, परंतु ते किती खायचं हा एक प्रश्न असतो. कालच एक पेशंट आला, हे त्यांचे मिसेस सांगत होते, डॉक्टर यांना कंट्रोलच होत नाही, आईस्क्रीम खायला लागले ना तर फॅमिली पॅक एकटा संपवून टाकतात, म्हणजे तो फॅमिली आमच्या वाटेला फार थोडं येतं. मग त्यांना मी एकच शब्द, म्हणजे तुम्ही आवडीने किती खाता त्यातलं, चवीने किती आईस्क्रीम खाता, तर पहिला घासच खात असतो माणूस.
हं.
चवीने खाणं हे पहिल्या घासाचं आहे, नंतरचं भरणं असतं. म्हटलं तुम्ही ते करून तुम्ही आजार वाढवून घेता. तुम्ही आईस्क्रीम खा, थोडं आईस्क्रीम अवश्य खा, काही प्रॉब्लेम होत नाही, परंतु तुम्ही वारंवार तेच करायला लागले तर त्याच्यापासून त्रास व्हायला लागतो.
बरोबर.
दुसरी एक गोष्ट कॉमनली पाहायला मिळते ती म्हणजे ऊसाचा रस.
हं.
ऊसाचा रस अगदी चांगली गोष्ट घ्यायला हरकत नाही, परंतु तो पण लिमिटमध्ये घ्यावा. दुसरी गोष्ट, ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी तर मात्र त्याच्यावर पूर्ण कंट्रोल ठेवावं किंवा नाही घेतलेला उत्तम, कारण ती प्युअर साखर आहे.
कंट्रोल ठेवा. बरोबर.
तिसरी गोष्ट, खूप जण त्याच्यात बर्फ टाकून खातात आणि तो बर्फ बाधतो, रस बाधत नसतो तो, कारण तो बर्फ जो असतो तो ज्या अवस्थेत ठेवलेला असतो आणि ज्या अवस्थेत आणलेला असतो किंवा ज्या पाण्यापासून बनवलेला असतो, या सगळ्यांवरती संशय घेण्या इतकी जागा आहे आणि त्या गोष्टींमधनं इन्फेक्शन्स होण्याची शक्यता खूप जास्त असते.
हं. रस नाही बाधत. हं. हं. बरोबर. हं.
खूप जण सांगतात, डॉक्टर काल उसाचा रस घेतला, आज जुलाब उलट्या सुरू झाल्या. ते उसाच्या रसाने नाही, त्यातल्या त्या बर्फाचं पाणी जे अशुद्ध असतं आणि त्याच्यातच खूप वेळेला ह्या उन्हाळ्यातल्या जुलाब उलट्यांचं कारण लपलेलं असतं. पाण्यामध्ये खूप प्रकारचे विषाणू, जीवाणू ह्या पिरियडमध्ये असतात, कारण पाणी कॉन्सन्ट्रेटेड झालेलं असतं.
बरोबर.
तर त्यामुळे उन्हाळ्यातले जुलाब उलट्या हा एक कॉमन झालेला आजार आहे, गॅस्ट्रोएंटरायटिस आपण त्याला म्हणतो.
असं.
ह्या आजारामध्ये होमिओपॅथीमध्ये अत्यंत उत्कृष्ट औषध आहेत. म्हणजे उन्हाळ्यातल्या जुलाब उलट्यांसाठी स्पेशल औषधं होमिओपॅथीत आहेत. म्हणजे त्याला समर डायरिया असं स्पेसिफिक म्हटलं जातं आणि त्याचे औषधं वेगळे येतात. त्यामुळे पेशंटच्या लक्षणांनुसार त्यासाठी होमिओपॅथीमध्ये ट्रीटमेंट करता येते. तिसरी गोष्ट, या आजारामध्ये स्किनचं टॅनिंग होणं हा एक प्रकार खूप घडतो, की सगळ्या चेहरा हातापायाच्या खूप काळसरपणा येतो.
सगळ्यात मोठा काळवंडतो.
एक तर prevention is better than cure. कुठेही तुम्हाला बाहेर पडायचं आहे तर तुम्ही पूर्ण फुल बाह्यांचे शर्ट, हातात शक्यतो ग्लोव्ज, चेहराही झाकता येईल, कॅप घालणे, हे करणं तर आवश्यक आहेच.
बरोबर. बरोबर.
पण बऱ्याच जणांना, आता काल माझ्याकडे पेशंट पुण्याहून आल्या होत्या, त्या पेशंटला पूर्ण चेहरा काळवंडलेला आहे आणि त्यांना उन्हाची ॲलर्जी, आणि उन्हाची ॲलर्जी म्हणजे त्यामुळे मला इथून भाजी बाजारा इतकं पण जाता येत नाही, तेवढं गेलं की सगळ्या अंगावर रॅश येते.
सहन नाही.
सन टॅनिंग हा खूप कॉमन असलेला प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला त्याचे कारणं प्रकृतीमध्ये लपलेले असतात, प्राकृतिक दोष असतो.
पण मला एक या ठिकाणी विचारायचं, आपण सन टॅनिंग किंवा ह्या गोष्टी जेव्हा म्हणतो तेव्हा बऱ्यापैकी वेळा असं दिसतं आपल्याला की फॉरेन कंट्रीजमधले लोक ते ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याकडच्या वातावरणामध्ये येत असतात. मग आपल्या लोकांना हे वातावरण बाधतं आणि तिकडचे लोक आपल्याकडे ह्या वातावरणासाठी येतात, ह्या सगळ्या गोष्टी करून घेण्यासाठी, तर हे का असतं म्हणजे?
नाही, महत्त्वाची गोष्ट आहे की सूर्यप्रकाश त्यांच्याकडे खूप कमी प्रमाणात असतो, पण ते जेव्हा इकडे येतात तेव्हा त्यांना त्रास खूप जास्त त्रास होतो आपल्या लोकांपेक्षा.
बरोबर.
परंतु त्यांना एक सवय लागलेली की ती सनस्क्रीन लोशन लावायची. आपल्याकडे आता त्याचं प्रमाण खूप वाढत चाललंय सनस्क्रीन. पूर्वी कोणी वापरायचं नाही, पण गेल्या एक 15-20 वर्षात, 15-20 वर्ष पण नसतील, 10-15 वर्ष म्हटलं तरी चालेल, की ज्यामध्ये लोकांचं सन टॅनिंगकडे बघायचा दृष्टिकोन बदलत चाललाय आणि ते सनस्क्रीन लावल्याशिवाय बाहेर पडत नाही.
बरोबर. बाहेर पडत नाही.
परंतु सनस्क्रीन हे केमिकल आहे शेवटी, जे आणि सनस्क्रीन लावल्याने जरी तुम्हाला त्याचा परिणाम होत नसेल, परंतु त्याचे होणारे दुष्परिणाम वाढत्या वयात दिसतात.
तुमच्या स्किनवर बरोबर.
हे नंतर नंतर तुम्ही जर नीट पाहिलं की हे जेवढे नटनट आहे त्यांचे चेहरे, ओरिजिनल चेहरे तुम्ही पहा, ते ओरिजिनल चेहरे खूप काळवंडलेले असतात. आपल्याला TV स्क्रीनपुढे किंवा मूव्हीजमध्ये आपण पाहतो, तो लेप लावलेला आहे, त्यामुळे ते आपल्याला कळत नाही. परंतु ओरिजिनल चेहरा जर जेव्हा तुम्हाला पाहायला मिळतो, त्यावेळेला तो खूप विद्रूप झालेला किंवा डार्क झालेला असतो आणि त्याचे कारण खूप केमिकल्स चेहऱ्यावर वापरलेले असतात.
वेगळा आणि विद्रूप झालेला असतो.
तर सगळ्यात महत्त्वाचं प्रिव्हेन्शन हे सगळ्यात चांगलं. होमिओपॅथीमध्ये याच्यासाठी मेडिसिन्स आहेत. स्किन टॅनिंग कंट्रोल राहावं किंवा झालं तर त्याला त्याच्यासाठी पण ट्रीटमेंट होमिओपॅथीमध्ये आहे, तर तीसुद्धा आपण यासाठी करू शकतो. एक अजून महत्त्वाची गोष्ट घडते, ती म्हणजे उन्हामुळे चक्कर येऊन पडणं, घेरी येणं आपण जे म्हणतो, सनस्ट्रोक ज्याला म्हटलं जातं. याचं कारण कोणीही आपल्याकडे बरेच लोक काय असतं की मला काही होत नाही या भरवशावर असतात. दुसरी एक गोष्ट असते त्याच्यामध्ये, ती म्हणजे लग्नाचा सीझन असतो आणि मिरवणुकी. त्या मिरवणुकींमध्ये तास-तास ती मिरवणूक चालते उन्हामध्ये. बऱ्याच वेळेला नवरदेवच चक्कर येऊन पडलेला सुद्धा आम्ही पाहिलेला आहे.
बरोबर.
आणि ह्या वेळेला खूप महत्त्वाचं असतं की आपल्याला हे खरंच आवश्यक आहे का? ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या तेवढ्यापुरत्या करता येईल, पण त्याच्यात बदल करू शकतो आपण. मिरवणूक काढायची, तुम्हाला मिरवणूक न्यायची, त्याला मंदिरात घेऊन जायचं, तुम्ही गाडीत घेऊन जा, गाडीत घेऊन या. एक सावलीमध्ये तुम्हाला काय खूप इच्छा आहे डान्स करायची, अवश्य करावी, पण उन्हातच केला पाहिजे असा काही नियम नाही.
बरोबर.
मग तिथं सुद्धा खूप प्रिव्हेन्शन करणं गरजेचं आहे. परंतु अचानक एखादा चक्कर येऊन पडला उन्हामुळे, तर होमिओपॅथीत बेलाडोनासारखं, ग्लोनाईनसारखं खूप उत्कृष्ट औषध आहे, जे त्या क्षणी त्याला त्याच्यातनं बाहेर काढू शकतं. काही वेळेला माहीत नसतं किंवा औषधं उपलब्ध नसतात असे, त्याचे होणारे जे परिणाम असतात शरीरावर झालेले, ते परिणाम रिकव्हर करण्यासाठी सुद्धा होमिओपॅथीत औषध आहे. नॅट्रम कार्बसारखं औषध आहे, जे सनस्ट्रोकचे शरीरावर झालेले दुष्परिणाम आतमध्ये बरेच इजा होऊ शकतात ज्यावेळेला जास्त काळ उन्हात राहिल्यामुळे, तर ते सगळे बाहेर काढण्यासाठी होमिओपॅथीमध्ये उपचार आहेत. तर असे अनेक गोष्टी उन्हाळ्यामध्ये घडतात आणि या सगळ्या गोष्टींसाठी होमिओपॅथीमध्ये आपण उपाययोजनाही करू शकतो. आणि मी माझ्याकडे एक पॅम्पलेट लावतो बाहेर की काय काय केलं पाहिजे. तर एक साधी गोष्ट म्हणजे खूप भरपूर पाणी पिणं, हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो. खूप जणांचं म्हणणं असतं की पाणी खूप पिलं की लघवीला फार वेळा जावं लागतं. परंतु पाणी नाही पिलं तर तुम्हाला मुतखड्यासारखा आजार जो उन्हाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतो.
त्रास होतो.
म्हणजे ज्यांनाही ही टेंडन्सी आहे त्यांचे आजार सगळे उन्हाळ्यात उफाळून येतात. त्याचं मुख्य कारण असतं की पाणी कमी पिणं आणि पाण्याची कमतरता. दुसरी गोष्ट त्याचं कारण खूप घाम येतो, घामामाटे पाणी बाहेर फेकलं जातं, त्याचा विचार होत नाही, डिहायड्रेशन खूप होत असतं आणि ते मेंटेन होणं गरजेचं असतं. ते मेंटेन न झाल्यामुळे मुतखड्याचा आजार वाढतो. आणि अगदी म्हणजे फिक्स झाल्यासारखं असतं की उन्हाळा लागला की तुम्हाला मुतखड्याचे पेशंट खूप पाहायला मिळतात. किंवा दुसरं म्हणजे लघवीला जळजळ होणं, खूप अंशी खूप कॉमन टेंडन्सी असते. उन्हाळा सुरू झाला की पेशंट येणार. अशा सगळ्यांकरता होमिओपॅथीत उपचार आहे. म्हणजे लघवीची जळजळ होत असेल तर खूप सरसापरिलासारखं खूप छान औषध आहे, कॅन्थेरिससारखं औषध आहे, स्टोन्ससाठी पण होमिओपॅथीतली उपाययोजना ही प्रत्येक माणसागणिक बदलते. म्हणजे मी जरी हे नावं घेत असेल तरी हे परस्पर वापरू नये असा माझा सल्ला राहतो. हे औषधं जे आहेत हे त्या व्यक्तीनुसार काढले जातात, त्यानुसार आहे. मग बर्बेरिस वल्गेरिस सारखं औषध आहे जे मुतखड्यामध्ये खूप उपयोगाला येऊ शकतं. ऑसिमम कॅनसारखं औषध आहे, होमिओपॅथीत मुतखड्यांना खूप उपयोगी आहे. होमिओपॅथीतल्या उपाययोजनांमध्ये तो स्टोन उजव्या बाजूला असेल तर औषधं वेगळे आहेत, डाव्या बाजूला असेल तर वेगळे आहेत, ब्लॅडरमध्ये असेल त्याच्या औषधं वेगळे आहेत. त्यामुळे ह्या सगळ्यांवरती होमिओपॅथीमध्ये उपाययोजना केली जाते. तर म्हणून पाणी भरपूर पिणं, आठवड्यातनं 1-2 वेळा शहाळं पिणं, मधून अधून किंवा दिवसातनं एक वेळा तरी मीठ साखर पाणी किंवा सरबत करून, लिंबू सरबत करून प्यायला हरकत नाही. फक्त ते थंडच खूप पाहिजे हे नको. तुम्ही माठातल्या पाण्याचं सरबत करून प्या, फ्रीजमधला अठ्ठास नको, कारण फ्रीजमधल्या पाण्याने घसादुखीचा त्रास होण्याची शक्यता खूप जास्त असते. ती माठातल्या पाण्याने शक्यतो नसते. त्याचं तुम्ही सरबत बनवा, आवश्यक आहे. दिवसातनं एक ग्लास तरी सरबत घेतलं तर खूप छान पद्धतीने मॅनेज होतं. ज्यांना खूप शुगर आहे किंवा डायबिटीज त्यांनी साखरेचं प्रमाण अगदी थोडंसं ठेवायचं. बाकीचं सोपं रिहायड्रेशन म्हणजे एक ग्लास पाणी, 4 चमचे साखर, चिमूटभर मीठ, चिमूटभर खाण्याचा सोडा आणि लिंबू, याच्यापासून तुम्ही छान सरबत बनवू शकता. त्याच्यातला खाण्याचा सोडा हा फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे. ते बरेच जण ते टाकत नाही, नुसतं मीठ साखर पाणी असा विचार करतात, तो महत्त्वाचा आहे. आणि ज्याला डायबिटीस आहे त्यांनी शुगर त्या पद्धतीने कमी ठेवायची, म्हणजे एक ग्लासला 1 चमचा टाकली तरी चालेल त्याच्यासाठी. या पद्धतीने तुम्ही त्याचं प्रिव्हेन्शन करू शकता. फुल कपडे घालून किंवा स्कनकोट घालून बाहेर पडणं, कॅप घालून बाहेर पडणं हे फार महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी जर टाळल्या तर आपण खूप अंशी उन्हाळ्यातले आजार आपण प्रिव्हेंट करू.
सर, अजून एक विषय हा होता की साखर चांगली की गूळ चांगला?
<laughs>
<laughs> <chuckles> हा कुठल्याही लोकांचा आता प्रश्न आलेला आहे की साखर चांगली की गूळ चांगला?
कधी बरोबर आहे. नाही. नॉर्मल माणसाला ज्याला डायबिटीज नाही त्याला 100% सांगेल की गूळ चांगला, आणि ज्याला डायबिटीस आहे त्याला दोन्ही चांगले नाही.
हं. ओके.
म्हणजे लोक ऑप्शन शोधतात की डॉक्टरांनी सांगितलं होतं साखर नाही चालणार मग गूळ खायचा.
कारण आता उन्हाळा म्हटला की कैरीचं पन्हं, चिंचेचं पन्हं, आंब्याचा रस, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हे सरसकट वापरल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत.
हं, हं, हं. जाणार
आणि बऱ्याच वेळा असं असतं की आंब्याचा सीझन आलेला आहे, आंबे खाऊया. साखर कुठल्याही याच्यामध्ये असेल तर अतिरेक झाला तर ती वाईटच आहे.
त्रासदायक.
पण आता आपल्याकडे तो जो ट्रेंड आहे की आंब्याच्या रसामध्ये दूध टाकून खायचं तिथे, म्हणजे हे कितपत योग्य असतं खाण्याच्या गोष्टींमध्ये?
हं. नाही, माझं सरळ-सरळ सांगणं आहे की आंब्याचा रस घ्यायचा, त्याच्यात साखरही टाकायची नाही.
हं.
आपण साखर सेपरेट मिक्स करतो.
बरोबर.
जर डायबिटीजचा पेशंट आहे, तुम्हाला आंब्याचा रस त्याला खावासा वाटतो, खाऊन द्या त्याला विदाऊट शुगर, अगदी आनंदाने खाऊन द्या. एक वाटी खायला त्याला काहीही प्रॉब्लेम नाही किंवा एक आंबा खाल्ल्याने काही नाही, कारण ती फ्रुक्टोज आहे ती त्याला त्रासदायक ठरणार नाही आहे, त्याचा त्याला प्रॉब्लेम येणार नाही.
बरं. बरं.
परंतु एक्स्ट्रा साखर टाकून जर काही खाणार असेल तर त्याचा मात्र त्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि शक्यतो इतर गोष्टी म्हणजे दूध, तुम्ही जसं म्हटलं की दूध टाकून खाणं हे अव्हॉइड करावं, हे टाळावं, फार महत्त्वाचं आहे. प्युअर आंब्याचा रस अगदी आनंदाने एक वाटी तर अगदी काहीच हरकत नाही.
हं.
डायबिटीसच्या पेशंटनी पण खायला एक वाटी आंब्याचा रस विदाऊट शुगर खायला काहीही प्रॉब्लेम नाही. पण आपल्याकडे कसं की ते आवडतं म्हटलं की मगाशी सांगितलं तसं भरणं असतं.
अतिरेक
कैरीचं पन्हं अवश्य खावं, घ्यावं, म्हणजे दुपारच्या वेळेमध्ये उन्हाचा ज्या वेळेला अतिरेक असतो त्यावेळेला अवश्य घेतलं तर हरकत नाही. किंवा चिंचेचं पन्हं. पण ह्या कुठल्याही गोष्टी आहेत ह्या योग्य प्रमाणात घेतल्या तर त्या शरीराला उपयोगीच ठरतात, त्याचा काही तोटा शरीराला होत नाही.
बरोबर. एक त्यातला एक पदार्थ आपला राहिला की ताक.
ताक अवश्य घ्यावं, पण ते फक्त दुपारच्या जेवणाला, सकाळी नाही आणि रात्री नाही.
हं.
रात्री तुम्ही ताक घेतलं तर तुम्हाला कफ हा ठरलेला आहे. दुपारच्या जेवणानंतर जोडून ताबडतोब तुम्ही ताक घेतलं तर ते केव्हाही चांगलं. ताक असेल, मठ्ठा असेल, दोन्ही गोष्टी शरीरासाठी खूप चांगल्या आहेत.
हं. नक्कीच. सर, उन्हाळ्याची काळजी कशी घ्यावी, काय खायचंय, काय नाही खायचंय, किती प्रमाणात खायचंय, याची माहिती तर तुम्ही आम्हाला खूप सुरेख पद्धतीने आज सांगितलेली आहे आणि नक्कीच आपले प्रेक्षक हा एपिसोड बघितल्यानंतर तशाच पद्धतीने स्वतःची काळजी घेण्याचा प्रयत्न करतील. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटलाय, काय त्याच्या रिलेटेड तुम्हाला काय प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच त्या ठिकाणी टाका. आणि सर, आजसाठी खूप खूप धन्यवाद की उन्हाळ्याची काळजी कशी घ्यायची यासाठी तुम्ही खूप सुंदर माहिती दिली आम्हाला. Thank you.
धन्यवाद सर्वांना, पुन्हा एकदा धन्यवाद. आणि पुन्हा एकदा माझं सांगणं आहे की तुम्ही अवश्य आपल्या कॉमेंट्स त्यामध्ये नोंदवा, म्हणजे आम्हाला त्यावर एक एपिसोड करता येईल. धन्यवाद.